महाराष्ट्रात सव्वीस जानेवारी रोजी नवीन जिल्ह्यांची घोषणा होणार असून राज्यात एकवीस जिल्हे प्रस्तावित आहेत, अशा अनेक पोस्ट तुम्ही गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर पाहिल्या असतील. या पोस्टमध्ये मूळ जिल्हा आणि त्यातून निर्माण होणारे नवीन जिल्हे यांची नाव असलेली यादी सुद्धा दिलेली आहे. काही माध्यमांमध्येही याबाबतच्या बातम्या छापून आल्या आहेत. पण खरंच महाराष्ट्रात नवीन एकवीस जिल्हे होणार आहेत का? सोशल मीडियावरील पोस्टमध्ये जो दावा करण्यात आलाय त्यामध्ये कितपत तथ्य आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी राज्यात पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. त्यानंतर गेल्या दहा वर्षात एकही नवा जिल्हा अस्तित्वात आलेला नाही. जिल्हा निर्मितीचा विषय मोठा असतो. तसे करायचे असेल तर सरकारकडून त्याबाबतचा प्रस्ताव तयार केला जातो, त्या संदर्भात चर्चा केली जाते, मग त्याचा मसुदा प्रसिद्ध केला जातो, त्यावर हरकती मागवल्या जातात, त्या हरकतींवर विचार करून मग अंतिम नोटिफिकेशन जारी केलं जातं. त्यानंतर जिल्हा निर्मितीच्या प्रक्रियेला सुरुवात होते. ही बरीच मोठी प्रक्रिया असते. सध्या या प्रक्रियेविषयी कोणतीही चर्चा नाहीये, तसेच सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणाही करण्यात आलेली नाही. राज्यात नवीन जिल्हा निर्मितीचा काही प्रस्ताव आहे का किंवा त्यासाठी शासन स्तरावर काही प्रक्रिया सुरू आहे का, याविषयी बोलताना मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलं, नवीन जिल्ह्याच्या निर्मितीबाबत कोणताही प्रस्ताव नाहीये. नवीन जिल्ह्याच्या निर्मितीबाबत महसुली बाबी तपासाव्या लागतात, त्या ठिकाणाची उपलब्धता तपासावी लागते. गेल्या वर्षीही महाराष्ट्रात नवीन बावीस जिल्हे आणि एकोणपन्नास तालुके निर्माण होणार अशा बातम्या आल्या होत्या. महाराष्ट्रात विधिमंडळाच्या दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनात यावर चर्चा झाली होती. त्यावेळी तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं होतं की बऱ्याच ठिकाणी अशी मागणी होती की तहसील कार्यालय स्थापन करावं, तालुक्यांची निर्मिती करावी. देवलापूर किंवा अन्य तालुक्यांच्या निर्मितीबाबत राज्य सरकार सकारात्मक आहे. या चर्चेदरम्यान जिल्ह्यांच्या निर्मितीबाबतही प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्यावर विखे पाटील यांनी स्पष्ट केलं होतं की नवीन जिल्ह्याच्या निर्मिती संदर्भात कोणतंही धोरण आज शासनासमोर नाहीये. जिल्हा निर्मितीसाठी येणारा प्रचंड खर्च तसंच मुख्यालयाचं ठिकाण यावरून होणारे वाद असे अनेक प्रश्न यामध्ये येतात. पण जिल्हा निर्मिती संदर्भातला तसा काही प्रस्ताव आताही शासनासमोर नाहीये. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.